नमस्कार. लेख क्रमांक दोनशे शहात्तर, दोन ऑक्टोबर. मी प्राध्यापिका मेधा दाते. हां, विधिनिषेध. सर्व पितृ अमावस्या आहे आज. साधारणतः एकोणीसशे साठ पूर्वीची गोष्ट आहे. संपूर्ण समाजावर प्रचंड विधिनिषेधांचा प्रभाव होता. विधिनिषेध म्हणजे कोणतेही काम कधी करायचे, कुणी करायचे, कसे करायचे, त्याचा मुहूर्त, तिथी, वार, दिवस का रात्र, पौर्णिमा का अमावस्या, कोण करणार, स्त्री का पुरुष, म्हणजे सगळं सगळं बघायचं. काम समोर आलं आणि केलं असं नसे. व सर्व प्रश्न जंजाळातून सुटून मगच ती कामं घडत. अर्थात श्री क्षेत्र अक्कलकोटचे गुरुमंदिर याला अपवाद नव्हते. चांगले विधायक काम असेल तर मुहूर्त पाहण्यात वेळ का घालवायचा, असे श्रीजींचे स्पष्ट मत असे. पण ते मत प्रचलित चुकीच्या भ्रामक कल्पना मोडून काढण्यासाठी त्यांनी परमसद्गुरू श्री गजानन महाराजांना फार जागरूकतेने आणि कल्पकतेने काम करावे लागले. त्यांच्या कडक शिस्तीत पूर्वीचे सर्व नियम डोळ्यात तेल घालून पाळले जात होते. उदाहरणच द्यायचे तर शनिवारी त्या दिवशी कोणतीही वस्तू, नवीन वस्तू मठात यायची नाही. अगदी पोस्टाची डाकसुद्धा त्या दिवशी मठात द्यायची नाही असे सांगितलेले होते. आणि ती खबरदारी पोस्ट खातेसुद्धा घेत होते. ते डाक पुढच्या दिवशी द्यायचे. मठाचा दबदबाच तो तेवढा होता. बिनबोभाट सरकारी खाते मठाचा नियम पाळत होते. संग्राह्य ठेवायची कोणची वस्तू मठात शनिवारी येत नसे आणि चुकून आणली तर शेजारी खैराटकरांकडे ठेवण्यात येईल. ह्या अंधश्रद्धेवर प्रहार करण्यासाठी श्रीजींनी एक प्रेरणा लीला केली. त्यानुसार भोपाळ निवासी महानुभाव पोद्दार साहेब आपला वाढदिवस श्रीजींच्या कृपाशीर्वादाने साजरा करायचा ठरवतात. म्हणून एक ऑक्टोबरला एकोणीसशे छप्पन्नला अक्कलकोटला ते येतात आणि आपल्या जन्मदिवशी आल्या आल्याच खूप आनंदाने श्रीजींच्या हातात आपण लिहिलेले पुस्तक द्यायचे. त्यासाठी फार उत्साही आणि अधीर असतात. घाईघाईने हातपाय धुतात आणि ते हॅपीनेस अचिव्ड हे जे पुस्तक आहे नवीन ते हातात त्यांच्या देतात. तेव्हा सगळ्यात वाईट समजले जाणाऱ्या पक्ष पंधरवड्याचे दिवस असतात आणि त्यात तर त्या दिवशी सर्व पितरी अमावस्या असते, म्हणजे आणखीन वाईट समजतात. ती उद्या संपणार असते. पण नेमके त्याच दिवशी सोलापुरात एका तत्वज्ञान तत्वचिंतकाने खूप पुस्तके मठात पाठवलेली असतात. ती शेजारी ठेवून उद्या अवस संपली की आणा असे मठातील कारभारी कुणाला तरी सांगत असतो. तेवढ्यात श्रीजी म्हणतात, छे छे, आत आणा पुस्तके, अंधविश्वास थांबवा आता.
अहो, अद्वितीय असे नवे पुस्तक पोद्दार साहेबांनी आत्ताच हातात दिले ना. आत्तापासून असले विधिनिषेध पाळणे बंद करा. नेमक्या व योग्य वेळेला महत्त्व द्या. वार तिथी येतील आणि जातील, तुम्ही फक्त काम करा. आणि तेव्हापासून धार्मिक म्हणून पाळल्या जाणाऱ्या व प्रत्यक्षात अंधश्रद्धेत निर्मूलन म्हणजे अंधश्रद्धात गणल्या जाणाऱ्या अशा सर्व रूढी पाळणे मठात बंद झाले आणि तथाकथित चुकीच्या त धुड प्रथा सगळ्या धुडकावून दिल्या गेल्या आणि वेद प्रतिपादित मार्गाचे आचरण करा, इकडे जगाचे लक्ष वेधण्याचे क्रांतिकारक पाऊल श्रीजींनी उचलले. हे अवघड काम अवघ्या विश्वात पसरवण्याचा विडा उचलला आणि तो यशस्वी पेलला. आज जगात जवळजवळ साठ ते सत्तर देशात वेदमार्ग प्रचलित झालेला आहे. त्यानुसार सर्वजण अग्निहोत्र करतात, पंचसाधन करतात, दान करतात, तप करतात, स्वाध्याय करतात, आनंद, समाधान आणि शांतीचा ते नित्य अनुभव घेतात. धन्य आध्यात्मिक क्रांती आणि धन्य नवे जग. नमस्कार.